पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी Solapur मधील एका कार्यक्रमात विरोधकांना चांगलेच धारेवर धरले आहे. सध्या जिल्ह्यात जिल्हा परिषद निवडणुकीचा रणधुमाळी सुरू असताना गोरे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये पक्षप्रवेश सोहळा झाला. राष्ट्रवादीचे नेते समाधान काळे आणि गणेश पाटील यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला. यावेळी माढ्याचे शरदचंद्र पवार गटाचे आमदार अभिजित पाटील यांच्यावर त्यांनी निशाणा साधला. नाद कुणाचा पण करा, पण देवाभाऊंच्या नादी लागू नका, असा सज्जड इशारा जयकुमार गोरे यांनी दिला. काही जण भाजप आणि नेत्यांना संपवू अशी भाषा करत आहेत, परंतु भाजप संपवणारा अजून जन्माला यायचा आहे. आपल्या क्षमतेने आणि कुवतीप्रमाणे बोलावं. भाजपने हात वर केले तर तुमच्या डोईवर छत पण राहणार नाही, तुमचं काय होईल, असं सूचक वक्तव्य पण यावेळी जयकुमार गोरे यांनी केले. आमदार अभिजित पाटील यांना हा इशारा मानला.